नमस्कार उद्योजक मित्रांनो, समोर व्हिडिओमध्ये जो प्लॅन्ट तुम्ही बघत आहात हा मक्का भरडा निर्मितीचा प्लॅन्ट आहे. हा ताशी कॅपॅसिटी एक साधारणपणे दोनशे ते तीनशे किलो ताशी प्रोडक्शनचा प्लॅन्ट आहे. हे जो प्लॅन्ट आहे हा सेमी ऑटोमॅटिक असून यामध्ये bucket elevator machine plus blower type pulverizer machine हे आपण वापरलेलं आहे. आता समोर व्हिडिओमध्ये दिसत असलेले हे जे मशीन आहे हे पल्वरायझर मशीन आहे. या मशीनमध्ये या हॉपरमधनं माल तुमचा आतमध्ये जातोय. आतमध्ये मशीनच्या हॅमर्स बसवलेले आहेत, आपण कटर्स लावलेले आहेत, जेणेकरून तुमची मक्का ही ग्राइंड केली जाते. ग्राइंड होऊन तुमची याच्या आतमध्ये तुमची जाळी असणार आहे, त्या जाळी ज्या साईजची तुम्ही लावणार मशीनमध्ये, या मशीनमध्ये त्या साईजचा भरडा तुम्हाला समोर बनवून तयार होणार आहे. या मशीनवरती एक साधारणपणे आपण साडेसात एच पीची मोटर लावलेली आहे. तो दोनशे ते अडीचशे किंवा तीनशे किलोपर्यंत प्रोडक्शन काढून देणार आहे. समोर लेफ्ट साईडचं जे मशीन आहे ते एलिव्हेटर मशीन आहे. व्हिडिओमध्ये बघत असलेला हा जो प्लांट आहे हा ताशी दोनशे ते तीनशे किलो ताशी प्रोडक्शनचा आहे.
माल घेतला होता तुम्ही? किती किलो माल घेतला होता? सोळा किलो.
हा सेमी ऑटोमॅटिकमध्ये रन होतोय. एक साधारणपणे एक कामगार जरी तुमच्याकडे असेल तरी हा प्लांट तुम्ही चालू शकता. योग्य ती पॅकेजिंग करून योग्य ती क्वालिटी देऊन तुम्ही मार्केटमध्ये या बॅग्स तुम्ही सेल करू शकता. एक साधारणपणे किलो पाठीमागे एक दोन ते तीन रुपये नफा हा इझिली शक्य आहे. जर तुम्ही स्टॉक करून ठेवली मक्का, ज्यावेळेस तुमचं रॉ मटेरियलचा खर्च कमी असेल किंवा मक्याचे भाव कमी असेल त्यावेळेस तुम्ही रॉ मटेरियल स्टोअरसुद्धा करू शकता, जेणेकरून तुमचा प्रॉफिट रेशो वाढणार आहे. याची मक्याची साईज जी आहे एक साधारणपणे तुम्हाला पावडर करत असताना दीड एम एमचा करायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये तुम्हाला शेणावाटे तुमचा भरडा बाहेर पडणार नाही किंवा गाईच्या पोटामध्ये गॅस होणार नाही. एक दीड एम एमचा भरडा हा मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे चालू शकतो. तुम्हाला जर तुम्हालाही हा जर व्यवसाय चालू करायचा असेल तर खाली दिलेला जो नंबर आहे यावरती तुम्ही संपर्क करू शकता. संपर्क केल्यास तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल मित्रांनो. धन्यवाद.